नमस्ते नमस्ते सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी jayashree wabale zaware, तुमची अंगणवाडी ताई. आज माझ्या अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते ताईंनो. तर आज नेहमीप्रमाणेच सर्वप्रथम तुम्ही माझ्या चॅनलवर जर कुठल्या भगिनी नवीन असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला माझे विचार पटत असतील, माझे मुद्दे पटत असतील तुम्हाला, मी जे रोज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडते, तर मोठ्या प्रमाणात व्हिडिओ आपले शेअर करा. तर चला आजचा व्हिडिओ बनण्या बनवण्यामागचं कारण सांगते तुम्हाला. आजचा आपण नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. आजचा विषय घेतला आहे आपण पोषण ट्रॅकर. तर बघा, पहिल्यांदाच म्हणजे खूप दिवसातून आणि खूप भगिनींच्या आग्रहाखातर मी आज पोषण ट्रॅकरचा विषय मांडत आहे. तर पोषण ट्रॅकर म्हणजे आपण जी ऑनलाईन भरतो तो ॲप आहे. तर त्या पोषण ट्रॅकरवर आपण बऱ्याच महिला माहिती भरत आहोत, परंतु जी रोजची जी अपडेट आहे ते आता तुम्ही तर तुमचं पोषण ट्रॅकर अपडेट करून घेतलंच असेल, त्यामध्ये काही शंका नाही. व्हिडिओ अगदी छोटाच बनवणार आहे, पण पोषण ट्रॅकरवर विचार करायला लावणारा व्हिडिओ मी आज तुमच्या ज्या शंका असतील, समस्या असतील किंवा काय अडचण येते माझ्या माता भगिनींना पोषण ट्रॅकर संदर्भात, त्या संदर्भात मी आज चर्चा करणार आहे. तर बघा माता भगिनींनो, आज आपण रोजच पोषण ट्रॅकरवर आपण डेली ट्रॅकिंग म्हणजे रोजचं हजेरी वगैरे, होम व्हिजिट असतील, गृहभेटी त्याही आप भरतो. अंगणवाडीची सद्यस्थितीमध्ये रोज अंगणवाडी उघडला की नाही किंवा काय असेल ते डेलीचे काम आपण रोजच करत आहोत पोषण ट्रॅकरवर. तर ते काय आता तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही. आणि वेळोवेळी जे पोषण ट्रॅकर अपडेट होत असते तर ते अपडेट पण दरवेळेस होतं, तर आपण तुम्ही अपडेट पण करतच असाल, त्यात काही शंका नाही. कारण एवढं तर सगळ्या आता ऑनलाईन कामं तुम्ही करतात म्हटल्यानंतर एवढं तर सगळ्या माता भगिनींना माझ्या कळलेलं आहे. ते तर त्याच्या संदर्भात काय वेग दरवेळेस वेगवेगळे व्हिडिओ लागण्या लावण्याची आणि कोणाचाही व्हिडिओ बघण्याची काही गरज नाही. अपडेट आपोआप होत असतं, आपण ते करत असतो आणि दरवेळेस अपडेट झाल्यानंतर कुठलं तरी फीचर हे अपडेटमध्ये येत असतं. तर बघा आता मागच्याच वेळेस अपडेट झालेल्या फंक्शनपैकी, फीचरपैकी एक नवीन फीचर आला आहे, तो म्हणजे लाभार्थी के वाय सी करणे, ई के वाय सी करणे. म्हणजेच त्याला त्यांनी beneficiary E K Y C असं नाव दिलेलं आहे. तर आजचा व्हिडिओमधून मला सांगायचं हेच आहे की शासनाने पोषण ट्रॅकर हे सर्व लाभार्थ्यांची, आपले सगळे झिरो ते सहा वर्ष लाभार्थी असतील, गरोदर माता असतील, स्तनदा असतील, किशोरी असतील किंवा इतर काही आहारासंदर्भातील डाटा रजिस्टर असतील, आपले इतर काही कामं असतील, कार्यक्रम असतील, योजना असतील, सी बी ई असेल, योगा असतील, अनेक जे आपण कार्यक्रम घेतो, ओटी भरण प्लस अर्धवार्षिक वाढदिवस किंवा मग स्वच्छतेचे संदेश, जे काही कार्यक्रम आपण भरतो त्या संदर्भात पोषण ट्रॅकरवर आपण माहिती अपडेट ही करत असतो. तर प्रश्न असा आहे की हल्ली आत्ता दिलेला आहे नवीन फीचर की लाभार्थी के वाय सी करणे. मला सर्व लाभार्थींना, माझ्या ताई भगिनींना हे सांगायचं आहे की लाभार्थी के वाय सी हे ॲप, हे नवीन फीचर पोषण ट्रॅकरमध्ये अपडेट करण्यामागचं किंवा पोषण ट्रॅकरमध्ये ते नव्याने ॲड करण्यामागचं कारण मला शासनाने सांगावं. माझ्या सर्व माता भगिनींतर्फे मी आज शासनाला विनंती करते की मा आम्हाला त्यांनी याचं कारण द्यावं की त्यांनी बेनिफिशियरी ई के वाय सी हे फीचर नवीन पोषण ट्रॅकरमध्ये का ॲड केलेलं आहे. कारण की त्याचं, मी तुम्हाला हा प्रश्न आम्हाला का पडलेला आहे, ती आम्हाला काय अडचण आहे ती मी तुम्हाला ते सांगते. कारण की बघा, हे जे ॲप दिलेलं आहे beneficiary e K Y C, तर यामध्ये असं आहे की लाभार्थ्याची आपल्याला आधार द्वारे ई के वाय सी करायचे आहे, म्हणजे त्यांचं आपल्याला व्हेरिफिकेशन किंवा त्याला पडताळणी म्हणू शकतो आपण की लाभार्थी सत्यता पडताळणी त्यामधून केली जाते. तर मला एक सांगा, आता आपण अगोदर लाभार्थी भरतो तेव्हा लाभार्थी भरल्यानंतर आपण पहिल्यांदा त्याचा आधार भरलेला आहे. जर त्या लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल तर आपण त्याच्या पालकांचा आधार कार्ड, आई किंवा वडिलांचं किंवा नातेवाईकांपैकी आजी आजोबा कुणाचंही आधार तिथं चालतं. आणि आपण अशा प्रकारे त्या लाभार्थ्याचं आधार असेल तर आधार, नाही तर कुटुंबातील एका कोणत्या व्यक्तीचा आधार भरलेला आहे. परत त्या व्यक्तीचा त्या कुटुंबातील मोबाईल नंबर म्हणजे त्यांच्या आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर आपण तिथं फीड केलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण ऑलरेडी आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये त्या लाभार्थ्याचं आधार हे व्हेरीफाय केलेलं आहे. बरोबर आहे की नाही मैत्रिणी? तुम्ही मला सगळ्यांनी कमेंट करून सांगा की आधार आपण व्हेरीफाय ऑलरेडी केलेला आहे, बरोबर ना? मग आधार व्हेरीफाय केलेला आहे, त्यानंतर आपण मोबाईल नंबर पण व्हेरीफाय, म्हणजे आधार व्हेरिफिकेशन आपल्याला झालेलं आहे, बरोबर. त्यानंतर आपल्याला मोबाईल व्हेरिफिकेशन पण झालेलं आहे. दोन्ही मुद्दे पटले का तुम्हाला की आधार आणि मोबाईल नंबर दोन्ही आपण व्हेरीफाय केलेला आहे, बरोबर. आणि लाभार्थी हा आपला व्हेरीफाय होऊन आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये सेट झालेला आहे, आहारासाठी तो पात्र आहे. मग मला आता प्रश्न पडतोय की लाभार्थ्यांसाठी beneficiary e K Y C हे काय नवीन नाटक आहे? आणि प्लस हे फीचर त्यांनी दिलं आहे तर दिलं आहे तर ते पण इंग्रजीमधून दिलेलं आहे. की आपण शासनाला वारंवार विनंती केलेली आहे की माझ्या माता भगिनींचं एवढं शिक्षण नाही आहे, माझ्या जुन्या ज्या सेविका मदतनीस ताई आहेत त्यांना इंग्रजी वाचायला अडचण येते आणि वाचताना त्यांना समजत नाही हे फीचर. तर पहिली गोष्ट म्हणजे पहिला असा प्रॉब्लेम आहे की हे ॲप फीचर अपडेट केल्यानंतर त्यामध्ये तर कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण माझ्या माता भगिनींना दिलेलं गेलेलं नाही आहे. आपल्याला जेव्हा नवीन कॅश ॲप आलं जुन्या मोबाईलमध्ये तेव्हा आपल्याला त्या संदर्भात सर्व प्रशिक्षण हे देण्यात आलेलं होतं. पोषण ट्रॅकरचं किती वेळा आपल्याला प्रशिक्षण दिलं गेलं किंवा हे नवीन जे फीचर ॲड होतात, नवीन सर्वे आला, नवीन ई के वाय सी आली, त्या संदर्भात कुठलंही प्रशिक्षण माझ्या माता भगिनींना दिले गेलेलं नाही. तरी पण त्या एक्स वाय झेड व्यक्तींचे पोषण ट्रॅकरचे व्हिडिओ बघून बिचाऱ्या माझ्या साध्या भोळ्या महिला काम करतच आहे ना, कारण काम तर काही चुकणार नाही आहे. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही कामं आपल्याला करावं लागतात. तर माझी शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी हे अजब अजब फंडे असे प्रो पोषण ट्रॅकरमध्ये ॲड करण्याची काही एक गरज नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे लाभार्थी ई के वाय सी हे अत्यंत म्हणजे क्लेशदायी दिलेलं आहे त्यांनी, काही म्हणजे किचकटीचं दिलं, गुंतागुंतीची प्रक्रिया आहे त्या त्याच्यामध्ये. आधार आपण लाभार्थ्याचा आधार वेगळं भरलेला आहे, त्यांच्या पालकांचे लाभार्थी जर आधार लाभार्थ्याचं नसेल तर पालकांचं भरलेलं आहे, पालकांचं नसेल तर कुटुंबातल्या नातलगांचं भरलेलं आहे. आणि आता आधार ई के वाय सी मध्ये त्यांचा स्वतःचा आधार मागत आहे किंवा जो आधार आपण फीड केलेला आहे तोच टाकत आहे. आता काही लाभार्थ्यांच्या मोबाईल नंबरमध्ये इश्यू होत आहेत, जे आपण मोबाईल तेव्हा व्हेरीफाय केले होते, काहींचे ते नंबर बंद पडलेले आहे, काहींचा बॅलन्स नाही आहे, काहींचा मोबाईलचा काही इश्यू आहे, काहींचा नंबरचा इश्यू आहे. तर त्या क्युरी असताना आता त्या नंबरला लाभार्थी ई के वाय सी होत नाही आहे. म्हणजे ही सुद्धा लाभार्थी ई के वाय सी करताना खूप मोठी अडचण येत आहे माता भगिनींना. मग अशा वेळेस आम्हाला इतर योजनांचं काम आहे, कामाचा ताण आहे, रजिस्टरचा ताण आहे, मुलांचा शिकवायचा प्रश्न आहे, बरेच अशा अडचणी असताना शासनाने पुन्हा असे नवीन फीचर अपडेट करून शा सेविकांना वैताग वाढवलेला आहे. म्हणजे मला म्हणायचं काय की तुम्हाला लाभार्थीच व्हेरीफाय करायचं आहे ना, मग तुम्ही मोबाईल व्हेरिफिकेशन केलेलं आहे, आधार व्हेरिफिकेशन केलेलं आहे, लाभार्थी ऑलरेडी व्हेरीफाईड आहे ना तुमच्याकडे, मग अजून बेनिफिशरी ई के वाय सी करून सेविकांच्या कामं का वाढवत आहे शासन, याचा विचार करायला पाहिजे. प्लस अजून ते मराठीत दिलेलं नाहीये, हा अजून एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळं आता जो सर्वे पण दिलेला आहे बघा, तो सर्वे तर पूर्ण सदोष आहे, मी तर या मताची आहे. कारण कसं की जुना जो कॅश ॲप होतो, बरोबर ना मैत्रिणींनो, तुम्ही आठवा ते कॅश ॲप, त्याच्यामध्ये सर्वे एकदम परफेक्ट भरता येत होता. त्याच्यामध्ये कुटुंब प्रमुखपदी आपण त्या घरातील ज्येष्ठ व्यक्ती, त्या घरातील सासरे वडील कोण जे ज्येष्ठ व्यक्ती असेल त्या म्हणजे ज्या त्या कुटुंब ज्या गावामध्ये त्या कुटुंबाची ज्या नावाने ओळख आहे ते कुटुंब आपण त्या कुटुंब प्रमुखाचं नाव आपण तिथे टाकू शकत होतो. परंतु ह्या हा सर्वे पूर्ण सदोष आहे. यामध्ये त्यांनी काय केलंय, सर्वेमध्ये लाभार्थी माता ही म्हणजे आपली जी गरोदर माता असेल, संदा माता असेल ती, किंवा आपली लाभार्थ्याची जी माता आहे ती कुटुंब प्रमुख केलेली आहे. ही एक चूक केली. परत ती केली तर केली कुटुंब प्रमुख. दुसरी चूक म्हणजे की त्यांना ते आधारवरच ते सर्व काही माहिती व्हेरीफाय होऊ शकते. तर आपल्या इकडच्या बऱ्याच माता भगिनींचा आधार कार्ड हे माहेरकडील आहे, म्हणजे त्यांचा आधार अपडेट नाहीये किंवा आधार नवीन काढलेलं नाहीये इकडच्या पतीच्या नावचं. मग जुन्या माहेरच्या नावाने तिची आपण ओळख सर्वेमध्ये मांडतो तर ते आपल्याला कुटुंब लवकर लक्षातच येत नाही ना.
बरोबर की नाही? कारण की त्यांना इकडचा आधार नसल्यामुळे माहेरकडचे आडनाव त्या लिस्टमध्ये येतात ते आणि ते गावातलं कुटुंब आपल्याला ओळखण्यासाठी अडचण येत आहे. आणि प्लस अजून तर त्याच्यात मराठी भाषा ॲड केलेली नाही आहे, म्हणजे माता भगिनींना अजून पण ती एक अडचण आहे की सर्वेचं जे पण जे ॲप आहे त्यामध्ये आधारनुसारच माहिती भरली जाते आणि ती पण मराठीत नाही आहे, तर माझ्या माता भगिनींना ती पण एक अडचण येते. बघा, पोषण ट्रॅकरवर कामं सांगणाऱ्या भरपूर व्हिडिओ आहेत, पण ह्या काम करताना अडचणी दूर करण्यासाठी कोणी व्हिडिओ बनवायचे, कोणी आवाज उचलवायचा? माझ्या माता भगिनी आज ज्या परिस्थितीतून जात आहे, आज कितीतरी अतिरिक्त कामांचा ताण त्यांना सोसावा लागत आहे. आता मला एक सांगा, अजून तर आपल्यामध्ये कितीतरी मदतनीस आणि कितीतरी सेविका अशा आहेत त्यांना अतिरिक्त चार्ज आहे, म्हणजे त्यांच्या स्वतःच्या अंगणवाडीचं काम बघून त्या दुसऱ्या पण अंगणवाडीचा चार्ज सांभाळत आहे. मग त्या भगिनींना किती त्रास सहन करावा लागत असेल? स्वतःच्या पण अंगणवाडीची माहिती भरायची प्लस दुसऱ्या अंगणवाडीची माहिती भरायची, ऑनलाईन दोन्ही अंगणवाड्यांची कामं करायची. मदतनीस ताईंना पण सेम तशीच प्रोसेस, जिथं सेविका नाही आहे त्यांना सेविकाचं पण काम करायचं, त्यांचं स्वतःचं पण काम करायचं, ऑनलाईन काम करायचं, ऑफलाईन काम करायचं. ही सोपी गोष्ट नाही आहे ना. मग त्यामुळे माझा आजचा हा व्हिडिओ लावण्यामागे एकदम छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे मी आजचा, पण माता भगिनींचे मी प्रश्न याच्यातून मांडलेला आहे की शासनाने हे जे पोषण ट्रॅकरचं अपडेटमध्ये दिलेलं आहे त्याच्यामध्ये ई के वाय सी हे फीचर त्यांनी बाद करावं. ई के वाय सीची अजिबात गरज नाही आहे. आणि सर्वेचा राहिला प्रश्न तर सर्वेसुद्धा त्यांनी थोडेसे अपडेट करावा आणि सर्वेमध्ये त्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून पुरुषाचं नाव घ्यावं आणि जरी महिलेचं घ्यावं घेतलं तरी त्याला आधारची बंधन असू नये, कारण की बऱ्याच महिलांचे आधार कार्ड हे अपडेट झालेले नाही आहे. त्यामुळे सर्वे भरताना सुद्धा भरपूर महिलांना अडचण येतात. आणि सर्वात पहिल्यांदा त्यांना विनंती अशी की कुठलंही ॲप, कुठलंही अपडेट, कुठलंही फीचर नवीन तुम्ही अपडेट करण्यापूर्वी ते मराठीतच असेल याची शंभर टक्के तुम्ही काळजी घ्या. अन्यथा आम्ही आता तर शासनाशी असहकार करण्याचं ठरवलेलंच होतं, पण काही कारणास्तव आम्ही आता तुम्हाला ऑनलाईन माहिती भरून सहकार्य करतच आहोत. तर तुमचीही जबाबदारी आहे की तुम्ही सुद्धा आम्हाला ते ॲपमध्ये फीचर्स सगळे मराठीत द्यावे आणि माझ्या माता भगिनींना समजेल असे ॲप फीचर द्यावे, त्यांना माहिती भरता आली पाहिजे. म्हणून तुम्ही ते ॲप हे मराठीत, संपूर्ण मराठीत तुम्ही ॲप देण्याची जबाबदारी तुमची आहे. म्हणजे माझ्या माता भगिनींना काम करणं अजून सोपं जाईल, कारण ऑलरेडी कामाचा ताण भरपूर आहे त्यांना आणि अजून अशा प्रकारे त्यांची पिळवणूक ही ऑनलाईन केली जाते. नाहीतर विनाकारण माझ्या माता भगिनींसहित तुम्हाला मला तुम्हाला ऑनलाईन कामावर बहिष्कार पाडायला भाग पडेल किंवा आम्हाला ऑनलाईन कामाला असहकार करायला तुम्ही भाग पाडू नका, असे मला शासनाला आपल्या सर्व माता भगिनींतर्फे विनंती करायची आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे की पोषण ट्रॅकर संदर्भात त्यांनी जे काही अपलोड आलेले आहेत अपडेट त्यांनी ते सुधारून घ्यावे आणि प्रत्येक फीचर हे मराठीतून द्यावं, ही माझ्या सेविका मदतनीस भगिनींतर्फे त्यांना विनंती आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपला व्हिडिओ सर्व माता भगिनींपर्यंत पोहोचवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.